नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला 44 छातीच्या ब्लाऊजचा पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज कटिंग करायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी तुम्ही 5-10 मिनिटांमध्ये ब्लाऊज कट करू शकतात. कुठलाही ब्लाऊज असो, katori blouse, prince cut, four tucks असे विविध प्रकारचे ब्लाऊज जे आहेत ते तुम्ही अगदी 5-10 मिनिटात कट करू शकतात. तर इथे पाहू शकतात कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे मी. तर या पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तर 44 छातीचा आहे. तर आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे अगोदर. तर हे पहा, काजी बटन पट्टी ज्या साईडने असते तिथून आपल्याला बाही जिथे जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत व्यवस्थित असा टेप धरायचा आहे आणि या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. तर 11 भरत आहे, तर 11 म्हणजे 44 छाती आहे. तर हा आपला ब्लाऊज पीस आहे. तर याच्यामध्ये आपल्याला दोन आहेत हे, तर हे आपल्याला व्यवस्थित असे एकावर एक ठेवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हा ब्लाऊज पीस जो आहे तो ठेवून घेतलेला आहे आणि हा 44 छातीचा तयार पेपर पॅटर्न घेतलेला आहे. तर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला ऑर्डर करायचे आहे खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ब्लाऊज पेपर पॅटर्न जो आहे तो मागवू शकतात. तुमच्या अगदी घरपोच मिळणार आहे. तर इथे पाहू शकतात आपल्याला या पद्धतीने पाठीचा पार्ट जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची जी आहे ती मोजून पाहायची आहे. तर पाहू शकतात आपल्याला हा उंची जी आहे ती वाढवून घ्यायची आहे. कस्टमरच्या ब्लाऊजची त्यांनी उंची आपल्याला वाढवाय सांगितलेली आहे. ते इथे पाहू शकतात तयार उंची 13 आहे. तर हाईटला जास्त असल्यामुळे आपल्याला उंची करायची आहे 14.5 तयार इंच. तर मग आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायचे आहे. तर 1.5 इंच या पद्धतीने असा पॅटर्न वरती सरकवून ठेवायचा आहे आणि आपल्याला हा पूर्ण हे कितीचा आहे अगोदर चेक करायचा आहे. तर हे पहा, ज्यावेळेस तुम्हाला हा ब्लाऊज पेपर पॅटर्न जे आहे ती तयार तुमची 14.5 उंची ज्या महिलांची आहे त्यांच्यासाठी आपला हा पॅटर्न परफेक्ट आहे. आता हा आपण 14.5 उंची करणार होता तर यांच्यासाठी आपल्याला हा ब्लाऊज पीस पेपर पॅटर्न जो आहे तो परफेक्ट आहे. आपल्याला कमी जास्त करायची गरज लागत नाही. ज्यावेळेस तुम्हाला जास्त करायचे आहे, 15 इंच तयार करायचे आहे, त्यावेळेस तुम्ही असा वरती सरकवून घ्यायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कमी करायचा असेल तर हा पॅटर्न तुम्ही खाली सरकवून घ्यायचा आहे आणि कमी करून घ्यायचा आहे. एवढाच तुम्हाला प्रॉब्लेम जो आहे तो तुमचा येणार आहे. तर आपण आहे असा हा ठेवून कट आखून घेणार आहेत आणि कट करणार आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला पाठीमागलचा गळा जो आहे तोही मोजून घ्यायचा आहे. आता ही गळ्याची पट्टी किती आहे हे चेक करायचं आहे या पद्धतीने.
तर हे पहा अशा प्रकारे आता हे ह्या गळ्याची उंची जी आहे ते आपण वाढून घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो कुठे घ्यायचा आहे, इथे 1 इंच वाढून आहे असा आपल्याला हा पॅटर्नचा गळा जो आहे तो आखून घ्यायचा आहे, कारण इथे आपल्याला हे जो गळा आहे तो आपला आहे तसा राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला डीपमध्ये गळा पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्हाला इथे मार्क करायचा आहे, आहे तेवढा डीप गळा तुम्हाला जितका पाहिजे तितका तुम्ही नंतर आखून घ्यायचा आहे. फक्त मोंड्याच्या साईडने तुम्हाला काहीच कमी जास्त करायची गरज लागणार नाही. या पद्धतीने मी असा हा मोंड्याचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा आखून घेणार आहे, शोल्डर, आणि हा झाला आपला गळा. आता आपल्याला गळ्याची उंची जी आहे ती कमी करायची आहे, तर या पद्धतीने असा इकडच्या साईडने आखून घेतल्याच्या नंतर पाठीमागच्या गळ्याची उंची जी आहे ती अशी आपल्याला या पद्धतीने कमी करून घ्यायची आहे. तर हे पहा, आता आपण इथे साईड पीस जो आहे तो आपल्याला साईड पीसही या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि इथे व्यवस्थित असा आखून घ्यायचा आहे. म्हणजे आपला हा 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस आहे, तर तुम्ही 44 म्हणजे आपला पाहू शकतात किती मोठा ब्लाऊज पीस आहे. ज्यावेळेस तुमची छाती 11 आहे, चौथा भाग, त्या महिलांसाठी ही 80 सेंटीमीटरमध्ये तुम्ही ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट कट करू शकतात. हा झाला आपला साईड पीस. त्यानंतर आपली ही झाली कटोरी. आता इथे कटोरीसाठी पाहू शकतात अशा प्रकारे व्यवस्थित अशी कटोरी ठेवून घ्यायची आहे आणि आखून घ्यायची आहे. हे पहा, आता इथे आपण हा कटोरी जे आहे ते आखून घेणार आहे. हे पहा, आता इथे थोडंसं आपण गळ्याचा आकार जो आहे तो या पद्धतीने देऊन घेणार आहे, कारण थोडाफार इथे ॲडजस्ट होऊ शकतो. त्यानंतर आपल्याला बाहीची लांबी मोजून घ्यायची आहे. हा बाही आहे, तर हे पहा तयार 6.5 आहे, तर हा पॅटर्न कितीचा आहे हे चेक करायचं आहे आपल्याला. तर हा 7चा आहे. तर अस्तरच्या ब्लाऊजची बाही जी आहे 6 असेल तर 7 परफेक्ट आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 6.5 आहे तर 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे हा पॅटर्न आपल्याला ठेवायचा आहे. 6.5 तयार आहे. 1.5 इंच वाढून घेतल्याच्या नंतर किती होणार आहे आपल्याला 8चं पूर्ण लांबी जी आहे ती चेक करून घ्यायची आहे. तर परफेक्ट आपली लांबी आहे ती झालेली आहे. या पद्धतीने पाहू शकतात. पुढच्या साईडने आपण 1 इंच व्यवस्थित असं या साईडने या साईडने व्यवस्थित 1-1 इंचाचं आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आहे अशी मोंड्याच्या साईडने काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त दंडाच्या साईडने कमी जास्त तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आरामशीर तुमची 44 साईजची बाही जी आहे ती व्यवस्थित बसलेली आहे. आता राहिलेला आहे आपल्याला क्रॉस पट्टीसाठी. तर इथे तुम्ही क्रॉस पट्टीला जॉईंट करून घेऊ शकतात किंवा तुम्ही या गळ्याच्या पट्टीमध्येही क्रॉस पट्ट्या काढून घेऊ शकतात. क्रॉस पट्टी तुम्ही कुठेही ॲडजस्ट करून घेऊ शकतात. मेन म्हणजे पार्ट आपले हे पाटीचा साईड पीस, कटोरी आणि बाही या ब्लाऊज पीसमध्ये तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. तर या पद्धतीने हा पूर्ण मी मार्किंग करून घेतलेला आहे. आता हे कट करून घ्यायचं आहे. कट करायच्या अगोदर आपल्याला हा पाटीचा भाग जो आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे. साईड पीस जो आहे तोही करायचा आहे. कटोरी आहे तीही व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बाहीची कमी जास्त कुठे आहे हे चेक करायचं आहे, नंतरच बाही कटिंग करून घ्यायची आहे. तर हे व्यवस्थित आता हे सर्व पार्ट जे आहे ते मी कट करून घेणार आहे.
तर हे पहा, या पद्धतीने आपण हा पूर्ण कट केलेला आहे ब्लाऊज. तुमच्या समोर मी 44 छातीचा ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे. फक्त क्रॉसपट्टी आपली राहिलेली आहे, तर क्रॉसपट्टीला मी इथे जॉईंट देणार आहे. आणि गळ्याच्या पट्टीचा एक जी निघालेला भाग आहे त्याच्यामध्ये आपल्या क्रॉसपट्ट्या एक क्रॉसपट्टी निघू शकते, पण आपल्याला एकची कमी जास्त पडते, त्याच्यामुळे मी इथे जॉईंट देणार आहे आणि त्याची क्रॉसपट्टी काढून घेणार आहे. गळ्याच्या पट्ट्या क्रॉसपट्ट्या हे मी टीच करता वेळेस काढून घेणार आहे. तर या पद्धतीने 44 छातीचा ब्लाऊज आहे तो अगदी खूप सोप्या पद्धतीत कशा प्रकारे तुम्ही कट करू शकता ते तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ब्लाऊज पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर व्हॉट्सअप नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.